हॅलो नमस्कार, कशा आहात? स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आणि मस्तच राहा आणि माझे व्हिडिओ बघत चला. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हालासुद्धा असं घरगुती व्यवसाय करायचा असेल तर त्याबद्दल जे काही मार्गदर्शन हवं असेल ते नक्कीच मी देईल आणि मी देत पण असते. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. खूप दिवसापासून म्हणजे दोन चार दिवस झाले मी द्रोणची ऑर्डर पूर्ण केली नव्हती. म्हणजे जसं नवीन वर्ष सुरुवात झाली एकतीस डिसेंबरपासून मी काही लक्षात दिलं नव्हतं कामाकडं. ऑलरेडी पेंडिंग होते, म्हणजे स्टॉकमध्ये होते द्रोण जे आहेत ना ते आपल्याकडे स्टॉकमध्ये होते. आणि त्यानंतर मग मध्ये न्यू इयरच्या पार्टीची वगैरे सगळी लगबग होती, पत्रवाळीची ऑर्डर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्यानंतर एक दोन कस्टमरचे मशीनसुद्धा बुक झाले, तर त्यांनासुद्धा इन्फॉर्मेशन वगैरे द्यायची होती. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आपलं कसं असतं बायकांचं, आपलं जरी आपण एखादा घरगुती व्यवसाय करत असलो तरी घरातली जी कामं आहे ना ती पूर्ण करावीच लागतात. मग त्यामुळे ना मला वेळच मिळाला नाही. आणि मध्यंतरी मग आपलं हे पण काम चालू होतं, डिशचं पण काम चालू होतं, तीसुद्धा ऑर्डर पूर्ण करून द्यावी लागते. आता डिशची मशीन खाली आहे त्यामुळे ते तुम्हाला इथं दिसत नाही. इथं फक्त दोन मशीनी ठेवलेल्या आहेत आणि तिसरी जी मशीन आहे ती आपल्या रूममध्ये ठेवलेली आहे. तर इथं बराचसा पसारा झाला होता, जे वेस्टेज मटेरियल होतं ते सुद्धा तसंच पडून होतं. म्हटलं चला आता थोडंसं क्लिनिंग वगैरे करून घेऊया आणि त्यानंतर मग मशीन चालू करूया. तर मी थोडंसं स्वच्छता तिथं करून घेतली. ऑलरेडी थोडेसे द्रोण स्टॉकमध्ये होते आणि पत्रवाळीसुद्धा आहे. कारण काय होतं की घरगुती जे आहेत ना आजूबाजूचे ते केव्हा पण येतात, त्यामुळे मला स्टॉक करून ठेवावाच लागतो. छोटे मोठे कार्यक्रम असतात, तुम्हाला तर माहिती आहे आजकाल बड्डे वगैरे असला, काही छोटासा कार्यक्रम असला, कोणाची ॲनिव्हर्सरी असली, घरी काही देवाचा कार्यक्रम असला, त्यासाठी आता पत्रवाळीच वापरतात शक्यतो, ताटं कोणी यूज करतच नाही. त्यामुळे ना माझा असं घरगुती स्टॉक जो आहे ना तो खूप जातो जास्त, दोन पॅकेट, तीन पॅकेट, चार पॅकेट असं जातातच. म्हणजे म्हणून मला कंटिन्युअसली घरामध्ये पत्रवाळी वगैरे ठेवावं लागतं. आता बरेचसे पत्रवाळीचे मी नवीन नवीन सॅम्पल आणलेले आहेत, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, म्हणजे कलर वग मध्ये वगैरे. त्यानंतर सिल्वर आहे, तीन दोन तीन कलरमध्ये आहे, त्यानंतर सिल्वरमध्ये आहे, त्यामध्ये मग प्लेन कप्पा प्लेन कप्पा असा दोन व्हरायटी येतात. आणि इथे पण रॉ मटेरियलचा स्टॉक पण, द्रोणच्या रॉ मटेरियलचा स्टॉक पण भरपूर करून ठेवला मी, जेणेकरून सतरा वेळा मला आणायला नको. तर बघा अशा प्रकारचे हे ही ग्रीन आता ह्या जी ही जी दिसतीये ना पत्रवाळी, ही सध्या नवीन आलेली आहे, इतकी ही मी ठेवत नाही. आणि ही सिल्वर जी दिसते तुम्हाला ही तर कंटिन्युअसली रनिंगमध्ये आहे. ही ग्रीन जी आहे आणि ती दुसरी येल्लो जी आहे हातामधली तीसुद्धा दोन्ही कलर आता नवीन आलेले आहेत. आणि तिसरी जी केळीच्या पानासारखी दिसते ना डार्क ग्रीन, ती रेग्युलरमध्ये चालते, तर ते नेहमीच असते. फक्त हे जे दोन कलर आहेत ना हे आत्ता आणलेले आहेत, कारण काय होतं की नवीन नवीन मग कस्टमर थोडंसं व्हरायटी म्हणजे खाण्यासाठी तेच असते प्लेट, फक्त कसं एक दिसायला थोडंसं कलरफुल दिसतं, म्हणून मग मी म्हटलं स्टॉकमध्ये ठेवूया जरा त्यामुळे. आणि परत काय होतं की एकदा जर त्यांना भेटलं नाही ना की ते रिटर्न जातात मग, आणि मग म्हणतात की नाही ह्यांच्याकडे अवेलेबल नसतं. त्यामुळे यांच्या कंपनीतले वगैरे जे आहेत ना सगळे ओळखीचे वगैरे ते सुद्धा आमच्याकडनंच घेऊन जातात. त्यांच्याकडे सोसायटीमध्ये काही कार्यक्रम असला वगैरे तर ते सुद्धा आमच्याकडूनच घेऊन जातात. म्हणजे बऱ्याच लोकांना आता माहिती झालेलं आहे. कसं होतं, ज्या वेळेला मी सुरुवात केली होती ना तेव्हा नवीन प्रत्येक कुठलाही बिझनेस करा आपण, तुम्ही कुठलाही बिझनेस करा, सुरुवातीला सेट होईपर्यंत जरा त्याला काळ वेळ लागतो. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असं की नाही आम्हाला लगेचच्या लगेच ऑर्डर पाहिजे, असं पाहिजे तसं पाहिजे, तर ह्या गोष्टी नाही होऊ शकत ना. त्याला थोडासा काळ वेळ लागतो आणि तो काळ वेळ त्याला द्यावा लागतो. तितका काळ वेळ दिला तरच बिझनेस व्यवस्थित सेट होतो. आता मला कमीत कमी दोन वर्ष झालेत ह्या बिझनेसमध्ये उतरून आणि चालू आहे माझं व्यवस्थित, हळूहळू हळूहळू चालू आहे. आता ज्या लोकांची फसवणूक होते ना ती लोकं रडायला लागलेली आहेत. म्हणजे कसं, फसवणूक ह्यासाठी होते की माहिती नसतं आणि समोरचा व्यक्ती बरोबर त्यांना फसवून जातो. आता फसवणूक म्हणजे काय, तर ह्या गोष्टीची माहितीसुद्धा मी तुम्हाला देईलच पुढे ज्या वेळेला मी स्वतः हे करेल ना. आता ह्याच्यात माझे कसं व्हॉइस ओव्हर करते, तर व्हॉइस ओव्हर ह्यासाठी करावं लागतं कारण काय होतं की ज्या वेळेला मी व्हिडिओ बनवते त्यावेळेला माझ्या आवाजापेक्षा ना आजूबाजूचे इकडचे ठाक ठूक ठाक ठूक, कुणाचे काही ड्रिल मशीन चालू असते, कोणाचं काहीतरी वेगळंच वेल्डिंग मशीन चालू असते, कोणाचं काहीतरी पोरांचे आवाज असतात. त्यामुळे काय होतं, आता हा व्हिडिओ जो आहे ना मला तो स्वतः तिथं बनवायचा होता पण नाही जमलं, कारण की सगळीकडून आवाज चालू होते तर मला नाही जमलं, म्हणून मला व्हॉइस ओव्हर करावं लागते ह्यात. तर चला तेवढं तुम्ही समजावून घ्या. आणि बाकीची जी माहिती आहे ना ह्या बिझनेसबद्दल ती मी हळूहळू तुम्हाला देईलच. माझे दोन चॅनल आहेत, दुसरा चॅनल खूप ग्रो झालेला आहे, म्हणजे त्याच्यावरती माझे आता एक ninety five thousand subscriber complete होतील आणि त्यामध्ये मी सगळ्या याची मशिनीची माहिती टाकलेली आहे. तर त्याची लिंकसुद्धा मी दिलेली आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर बाकीचे व्हिडिओ बघा आणि ह्या ह्याच्यामध्ये पण देणार आहे मी, त्या चॅनलची लिंक ह्या व्हिडिओमध्ये पण देणार आहे, तर नक्की बघा. तर आता मी मशीन चालू केलेली आहे. आता काय झालं माहिती आहे का, आम्ही ना थोडासा जाड पेपर लावला होता. जाड पेपर लावल्यामुळे ना थोडासा ह्या द्रोणला म्हणजे रेग्युलर पेपरला कटिंग येत होतं, कटिंगला सॉरी प्रॉब्लेम येत होता, कारण तो रोल तसाच पडून होता. आता हे म्हणले की आता तसाच पडून आहे तो वेस्टेज जाईल, मग त्याच्यात थोडेसे द्रोण निघतील आपले, दोन एक हजार द्रोण निघतील, मग तो मी वापरतो. त्यांनी वापरला तो, चला म्हटलं. मग ते डायला थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे ते थोडंसं सेट आता कटिंग काय होतं प्रॉपरली कटिंग व्हायचं, पण थोडंसं नॉर्मल एक साईड कट होत नाही आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये नॉर्मल एक साईड कट होत नाही आहे. आणि तुम्हाला एक अजून सांगायचं असं आहे की मी जेव्हापासून व्हिडिओ टाकते ना तर बऱ्याच महिलांनी माझ्याकडे इन्क्वायरी केलेली आहे, खूप म्हणजे येऊन गेलेले आहेत, माहिती घेऊन गेलेले आहेत आणि कमीत कमी वीस पंचवीस जणांनी मशिनी घेतलेल्या आहेत, अजूनही चालू आहे. मला जितका अनुभव आहे तेवढी मी माहिती समोरच्याला देते.
जितकं मला नॉलेज आहे, जेवढा मला अनुभव आहे ह्या एक दोन वर्षामधला, मार्केटचा अनुभव म्हणा किंवा मग कसं सेल करायचं, काय करायचं, पॅकिंग कितीचं करायचं, पेपर कुठला वापरायचा, भरपूर सगळ्या गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. मलासुद्धा माहिती नव्हतं ज्या वेळेला मी मशीन घेतलं ना, ह्या गोष्टी मलासुद्धा माहिती नव्हत्या. मला तर हे सुद्धा माहिती नव्हतं पेपर कुठला वापरायचा. मी गेले तिथं, मी एक मशीन बघितलं आणि हां मला असं मला असं मशीन पाहिजे एवढं त्यांना सांगितलं, झालं. मग कुणाकडे बघितलं नाही, याच्यावरती यूट्यूबवरती इन्क्वायरी केली नाही, म्हणजे चौकशी केली नाही, सर्च केलं नाही. त्यानंतर त्यांनी दिलं मशीन, झाला, संपला विषय. पण कसं असतं माहिती आहे का, ज्या वेळेला आपण एखाद्याकडून वस्तू घेतो ना, तर त्यांनी प्रॉपर आपल्याला तेवढं मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा प्रॉपर तितकी माहिती दिली पाहिजे. आता त्यांनी ज्या गोष्टी मला सांगायच्या होत्या, म्हणजे सांगायला हव्या होत्या, त्या गोष्टी मला सांगितल्याच नाही. त्यांचंही ते प्र हे आहे, प्रोडक्शन आहे, ते मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यांना ती वस्तू बनवून विकायची आहे, बस एवढंच. पैसे घेतलेत, कॅश पेमेंट केलं, सगळं पैसे घेतलेत, झालं. पण मला हळूहळू हळूहळू सगळे अनुभव यायला लागले, असं नाही तसं, हे नाही ते, किंवा इतका रेट नाही द्यायचा, तेवढा द्यायचा, पेपर हा नाही वापरायचा, हा वापरायचा, असं किती किलो रुपये किलो मिळतो, कुठे किती कसा कि मिळतो, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मला हळूहळू हळूहळू आता <laughs> कालांतराने मिळत गेली आणि तीच माहिती मी इतरांबरोबर शेअर करते. ज्याला पटतं तो बिझनेस करतो, ज्याला नाही पटत तो नाही करत. प्रत्येकाचं एक एक आपापला माइंड असतो, प्रत्येकाच्या स्वतःचे विचार असतात. आता प्रत्येकाला म्हणजे बऱ्याच जणांना बिझनेस करायचा असतो, पण त्यांना काय वाटतं की नाही, माझा माल कोणीतरी घेतला पाहिजे, मी फक्त जागेवर बसून बनवणार. पण इतकं सोपं नसतात हो त्या गोष्टी. जसं तुम्हाला वाटतं ना की नाही बाबा ठीक आहे चला आपल्याला मशीन भेटते, आपला माल कोणीतरी घेते, पण त्याच्यामध्ये समोरच्याचा काय फायदा होतोय आणि आपलं काय नुकसान होतंय ह्या गोष्टीची तुम्ही कधी माहितीच करून घेत नाही ना, आणि त्यामुळेच मग रडत बसावं लागतं. त्यामुळेच काय होतं की रडत बसावं लागतं. असे भरपूर म्हणजे क्लायंट्स माझ्याकडे आलेत. आता मी नंबर शेअर केलेला आहे म्हटल्यावरती इन्क्वायरी येते माझ्याकडे, आणि अशा भरपूर जणांच्या कंप्लेंट्स आहेत की असं असं झालं आहे आमच्यासोबत, आता आम्ही काय करू म्हणून. आता माझ्या परीनं मी त्यांना सजेशन दिलं, जे काय द्यायचं ते दिलं मी सजेशन, तर ते मी तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये नंतर सांगणारच आहे. आता हा छोटासा व्हिडिओ आहे, तर चला म्हणजे एवढाच बनवते मी. तर चला आता काय करते की हे द्रोण पटापट पॅक करून घेते, कारण बरेचसे काम आहेत माझ्या मागे, इतके कामं असतात ना सध्या, भरपूर कामं असतात. तर आणि हळूहळू तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन काहीतरी बघायला भेटणारच आहे, तर त्याबद्दलच आता सगळं नियोजन चालू आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या दुसऱ्या चॅनलची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.